नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षामध्ये म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष यांच्यात उत्तम समन्वय होता. समन्वय सर्वांनी नीट एकत्रितपणे काम केलं. फक्त सांगलीचा एक अपवाद वगळला तर तिघांमध्ये फारसे मतभेद झालेच नाहीत आणि एका पक्षाची मतं दुसऱ्या पक्षाला ट्रान्सफर झाली, कारण तीनही पक्षांचे वेगवेगळे उमेदवार होते आणि आघाडी असल्यामुळे एखाद्या जागेवर एका पक्षाचा उमेदवार असेल, समजा काँग्रेसचा, तर तिथे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची मतं ट्रान्सफर झाली आणि उलटंसुद्धा घडलं. तिघाही पक्षाच्या नेत्यांनी एकमेकांसाठी सभा घेतल्या आणि त्यामुळे त्यांना यश मिळालं. तीस जागांवरती महाविकासआघाडी पुढे आणि विशाल पाटील यांची एक जागा एकतीस. या उलट महायुतीला पंचेचाळीसपेक्षा जागा हव्या होत्या, जास्त आमच्या निवडून येतील असं वाटत होतं. प्रत्यक्षात केवळ सतरा जागांवरती लोकसभा निवडणुकीत यश मिळालं आणि त्यात भारतीय जनता पक्षाला केवळ नऊ जागा मिळाल्या जास्त, म्हणजे शरद पवारांपेक्षा केवळ एकच जागा जास्त. ज्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला काहीच किंमत म्हणत नाही, मग देवेंद्र फडणवीसांची भाजप, त्यांच्या एवढ्याच जागा भाजपला मिळाल्या. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नऊ आणि भाजपला नऊ, एकनाथ शिंदेना सात जागा आणि अजितदादा महाराष्ट्राचे ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे, तडफड चालली त्याच्या त्याखेरीज त्यांच्या पक्षाला केवळ एकच जागा जिंकून येता आली. आता असं असताना देखील महायुतीमध्ये इत अपयश आल्यावरती अपयशाचा कोणी धनी नसतो. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की माझ्यामुळे जर अपयश आलं असेल, मी जबाबदारी घेतो त्याची. त्यांना सुचवायचं होतं की चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहे, ते राजीनामा का देत नाही, मी द्यायला तयार आहे. पण ते सगळं नाटक संपलं आणि सगळेजण कामाला लागले, त्यांच्या त्यांचं विश्लेषणसुद्धा चालू आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती महायुतीतील भांडणं समोर समोर येत आहेत, रोजच्या रोज समोर येत आहेत. म्हणजे शिंदे सेना, अजितदादा यांचा पक्ष आणि भारतीय जनता पक्ष. आता काय काय घटना घडल्या सांगतो मला. एक तर मी काल ज्याच्यावरती व्हिडिओ केला त्यामध्ये की अजितदादा यांच्या पक्ष यांचा पक्ष बरोबर घेतल्यामुळे आपलं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं आणि महायुतीचं घनघोर नुकसान झालेलं आहे, अशी टीका राष्ट्रसंघ आणि भाजपचे काही नेते करतायत. ऑर्गनायझरमध्ये तर लेखही प्रसिद्ध झाला. आता त्याशिवाय अजून एक गोष्ट समोर आलेली आहे, त्यामध्ये जे अण्णा हजारे आहेत त्यांनी आज हे जे राज्य सहकारी बँक घोटाळ्याचं प्रकरण आहे ते क्लोजर रिपोर्ट देण्याला विरोध केला आहे. म्हणजे ते प्रकरण संपलं आहे असं जसं पोलिसांचं म्हणणं आहे, सरकारचं म्हणणं आहे, त्याला विरोध अण्णा हजारेंनी अचानकपणे त्यांना जाग आली अण्णांना. आता अण्णांना जाग आली यावरती मग आणि राष्ट्र अजितदादांवरती वेगवेगळे आरोप चालू झालेत, त्यामागे कोण आहे? आता उमेश पाटील जे प्रवक्ते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ते असं म्हणतायत की हे नक्कीच याच्यामागे कोण ना कोणतरी आहे. मग अंजली दमानी आहेत का याच्यामागे, नंतर मीरा बोरवणकर आहेत का, आणि या सगळ्या मागे बोलविता धनी कोण आहेत असं उमेश पाटील विचारतात. कारण काय की विधानसभा निवडणुका होण्याच्या अगोदर हे सगळं घडतंय. अजितदादांच्या पक्षाला पूर्णपणे अपयश आलेलं आहे आणि छगन भुजबळ तर म्हणतायत की आम्हाला जागा आपण अगोदरच जागा जास्त सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद मागूया जागा, म्हणजे आपल्याला पन्नास जागा पदरात पडतील असं छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभेमध्ये मागणी करतायत. मग त्यांना जास्त जागा कशासाठी द्यायच्या? एकच खासदार त्यांचा निवडून आलाय, मग फार तर आपण त्यांना सहा जागा देऊ असं कदाचित भाजपला वाटतंय का, शिंदे गटाला वाटतंय का? पण भाज राष्ट्रवादीने जास्त जागा मागू नये, छगन भुजबळांसारखं जास्त टिपेचा सूर लावू नये म्हणून मग अजितदादांवरती आरोप केले जात आहे का, जात आहेत. आणि त्याच्यामागे शिंदे गट आहे का भाजप आहे, उमेश पाटलांना काय म्हणायचं मला माहीत नाही, पण खाजगीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक अजितदादा गटात अस्वस्थ अस्वस्थता व्यक्त करतात की आमच्या नेत्याच्या विरोधात अचानकपणे आरोप का सुरू झाले, सगळं संपलेलं आहे आता घर म्हणजे. आणि अजितदादा जेव्हा महायुतीत सामील झाले तेव्हा सगळं संपले, सगळे भ्रष्टाचाराचे आरोप मागे पडले, तसं आम्ही गृहीत धरलेलो होतो. एवढं करून पुन्हा आरोप सुरू झाले. त्यामुळे अजितदादा नाराज आहेत. आज सुनेत्राताई पवारांना राज्य राज्यसभेमध्ये बिनविरोध पाठवण्यात आल्यानंतर सुद्धा छगन भुजबळ अस्वस्थ आहेत, अन्य नेते अस्वस्थ आहेत, अशा प्रकारच्या बातम्या आल्या आणि पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावरती अजितदादा चिडले आणि काय म्हणताय तुम्ही, सगळ्यांनी खुलासा केल्यावरती तुम्ही पुन्हा पुन्हा हा प्रश्न उपस्थित का करतायत असं ते म्हणाले. अजितदादा अस्वस्थ आहेत, चिडचिड आहे आणि ही चिडचिड आहे ती कदाचित भाजप आणि आर एस एसच्या गोटातून त्यांच्यावरती जी टीका करण्यात आली आहे त्यामुळे. आता दुसरी गोष्ट बघा, मोहित कंबोज हे देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळचे ने नेते नेते म्हणायचे की काय माहीत नाही, काही जण त्यांना म्हणतात की हे छान प्रकारे मध्यस्थ आहेत किंवा दलाल आहेत, फिक्सर आहेत, काही म्हणतात लोक, आपल्याला त्याच्यामध्ये जायचं नाही. परंतु मोहित कंबोज म्हणाले की महा मुंबई महानगरपालिकेत एक मोठा अधिकारी म्हणजे अतिरिक्त आयुक्त कोणीतरी हा तुफान भ्रष्टाचार करतोय आणि त्याच्या त्याला काढून टाका, कारवाई करा त्याच्यावरती, नाहीतर तुम्हाला जड जाईल. मुख्यमंत्र्यांना म्हणतात त्या मुख्यमंत्र्यांना जड जाईल, तुम्ही अडचणीत या, संकटात सापडाल, असं थेट उघड उघड मोहित कंबोज जे भाजपचे आहेत ते एक प्रकारे इशारा देत आहेत. आणि प्रसाद लाड जे मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक कंत्राटांचे धनी आहेत असं म्हटलं जातं, ते प्रसाद लाड पुन्हा फडणवीसांचे जवळचे नेते आमदार तेही म्हणतायत की या ताबडतोब म्हणजे आजच्या आज कारवाई करून टाक, म्हणजे हकलून द्या त्याला, त्या अधिकाऱ्याला. म्हणजे ते एक प्रकारे हे मुख्यमंत्री शिंदेंवरतीच निशाणा आहे. पण अचानकपणे हे दोघं जण देवेंद्र फडणवीसांचे दोघं जण निकटवर्ती असा जेव्हा हल्लाबोल करतात तेव्हा त्यांच्यामागे फडणवीस आहेत की काय माहीत नाही. कारण फडणवीस आणि मोहित कंबोज अलीकडेच वाराणसीला त्या तीर्थक्षेत्रामध्ये मंदिरांचं दर्शन घेण्यासाठी एकत्र आले होते. दोघंही पुण्यवान पुरुष आणि त्यांचं हे सोशल मीडियावर छायाचित्र बघून सुद्धा अनेकांना अतिशय आनंद झाला होता. आपणच पुण्य केल्याचं अनेकांना वाटत होतं. सगळेजण मंत्रमुग्ध झाले होते ते छायाचित्र बघून. प्रसाद लाड, मोहित कंबोज यासारखे प्रामाणिक नेते हे मुंबई महानगरपालिकेतला भ्रष्टाचार खणून काढण्याचा प्रयत्न करतात, ही चांगली गोष्ट आहे. बघा, आता महायुतीचं सरकार मुंबई महापालिकेत जर भ्रष्टाचार चालू आहे तर याला तर उद्धव ठाकरे जबाबदार नाहीत ना, का त्यालाही ठाकरेच जबाबदार असं म्हणायचं? खिचडी घोटाळा, अमुक घोटाळा, काय ते अन्य घोटाळा आहे, म्हणजे आता किशोरीताईंवरती आरोप, पेडणेकरांवरती सुद्धा आरोप केले जातो. मग आता कोणी सत्तेमध्ये? आता कुठं महापालिकेमध्ये प्रशासक आहे, प्रशासक म्हणजे सरकारचाच, संपूर्ण सरकारच्याच हातात कारभार आहे, मग शिंदेच्या हातात कारभार आहे. मग असं असताना असा भ्रष्टाचार होत असेल तर मग मुख्यमंत्र्यांचा राजीनामा का नाही मागत तुम्ही? मग याची ईडी चौकशी का नाही लावत याची? हा या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे इथे मी काय तुम्हाला सांगतोय की भारतीय जनता पक्षाचे नेते फडणवीसांचे जवळचे लोक शिं मुख्यमंत्री शिंद्यांवरती आरोप करतात, ही गोष्ट लक्षात घ्या आपण. आणि छगन भुजबळ काय म्हणाले की बघा, मला तिकीट दे देणार म्हणून सांगितलं केंद्रातल्या भाजपच्या नेत्यांनी, मग दे देणार की नाही, देणार की नाही हे निश्चित केलं नाही, खूप उशीर केला, मग सांगितलं तिकीट देणार नाही, एक प्रकारे ह्युमिलेशन झालं माझं, असं छगन भुजबळ म्हणाले. म्हणजे भाजपवरती एक प्रकारे टीकाच केली त्यांनी. मध्यंतरी त्यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना खूप सहानुभूती असं विधान वक्तव्य केलं होतं. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने महायुतीच्या उमेदवारांना, मग ते शिंद्यांचे उमेदवार असतील, भाजपचे उमेदवार तिकडचे असतील, त्यांना मदत केली नाही असे थेट आरोप झाले. हे लक्षात घ्या. म्हणजे काय महायुतीमध्ये कशी दणादण भांडणं सुरू आहेत ते सांगतो. आता अजून एक गंमत सांगतो की जळगाव पाचोऱ्याचे शिंदे गटाचे आमदार आहेत किशोर पाटील, आणि आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी तेच कदाचित उभे राहतील, म्हणजे त्यांनी गृहीत धरलं असेल ते आपणच शिंदे गटातर्फे उभे राहणार, कारण आप आपल्या आपली सीट आहे. आता तिथे भाजपचे विधानसभा प्रमुख आहेत ते अमोल शिंदे, आणि ते अमोल शिंदे आणि किशोर पाटील यांच्यामध्ये लागलेली आहेत. शहर विधानसभा प्रमुख आहेत ते म्हणजे अमोल शिंदे, आणि कदाचित त्यांना तिथनं उभं राहायचं असेल. पण आता किशोर पाटलांनी असा आरोप केला, शिंदे गटाचे आमदार, की उन्मेष पाटील जे भाजपचे खासदार होते त्यांना खासदारकीचं तिकीट न मिळाल्यामुळे ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेले उन्मेष पाटील, आणि त्यांनी आणखीन एका आपल्या सहकाऱ्याला सुद्धा उद्धव ठाकरे सेनेमध्ये दाखल करून घेऊन त्यांना तिकीट दिलं, त्यांचा पराभव झाला, गोष्ट वेगळी. पण उन्मेष पाटलांबरोबर हे अमोल शिंदे जे भाजपचे आहेत ते उद्धव ठाकरेंना भेटायला मातोश्रीवर गेले होते, असा आरोप किशोर पाटलांनी केला. आणि त्यांनी सांगितलं की यांना म्हणजे थोडक्यामध्ये यांना हकलून लावा तुम्ही, भाजपलाच त्यांनी आवाहन केलं की यांना हकलून लावा तुम्ही, पक्षातनंच काढून टाका म्हणून. म्हणजे बघा शिंदे सेना आणि भाजपचे संबंध कसे आहेत याचं एक उदाहरण म्हणून मी सांग तुम्हाला सांगतो. खुद्द एकनाथ शिंदेचे चिरंजीव म्हणाले की आम्हाला जर अधिकच्या जागा जिंकण्याची चांगली संधी होती, म्हणजे आमच्या सात जागा आल्या, अजून जागा जास्त आल्या असत्या, पण काही गोष्टी टाळता आल्या असत्या, असं श्रीकांत शिंदे अप्रत्यक्षपणे भाजपवरतीच टीका करत होते. कारण अधिकार सगळे भाजपकडे होते, की अजितदादांकडे नव्हते, ते तिथे भाजपवरती टीका करत होते. नंतर सर्वेच्या नावाखाली मित्रपक्षांना संपवण्याची सुपारी घेण्यात आली होती, म्हणजे ती कोणी घेतली होती सुपारी? भाजपने, असा अप्रत्यक्ष भाजपवरती आरोप हेमंत गोडसेंनी केला. कारण हेमंत गोडसे जे नाशिकमधनं त्यांना शेवटी तिकीट मिळालं, किती त्यांना मिनतवाऱ्या करायला लागल्या, किती प्रयत्न करायला लागले, भाजप त्यांना तिकीट द्यायलाच नकार देत होत, छगन भुजबळांचं नाव सुचवत होते, पण एवढं देऊन सुद्धा हेमंत गोडसेंचा पराभव झाला. पण त्यांनी मग तक्रार केली अशी की एक जर तिकीट जाहीर करायला उशीर करण्यात आला सर्वेच्या नावाखाली, म्हणजे आम्ही निवडून येऊ शक येणार नाही असं सांगण्यात येत होतं, आणि अन्य ठिकाणी सुद्धा. आणि हे संजय शिरसाट सुद्धा त्यांनी असं ते म्हटलेलं होतं की सर्वेच्या नावाखाली काय काय घोळ घातले जात आहेत. आता तुम्हाला सांगतो, की यवतमाळ, नाशिक, दक्षिण मुंबई, हिंगोली या चार जागांमध्ये च्या उमेदवारांच्या निवडीमध्ये भाजपने हस्तक्षेप केला आणि हे आम्हाला आम्ही यापुढे विधानसभेला खपवून घेणार नाही असं संजय शिरसाट असतील, शिंदे गटाचे अनेक नेते म्हणतात की या चार जागांवरती उमेदवार बदलायला लावले. भाजपने उघड उघड दादागिरी केली, सर्वेच्या नावाखाली सर्वे सर्वे दाखवायचा आणि म्हणायचं की तुमचा उमेदवार शिंदे सेनेचा इथे निवडूनच येऊ शकत नाही, बदला उमेदवार. आता या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपची ही दादागिरी आम्ही सहन करू करू नये अशी मागणी अनेकांनी शिंदेंना एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटून केलेली. पण शिंदे पूर्णपणे लोटांगण घातले भाजप पुढे असं त्यांच्याच आमदारांना वाटत असेल तर काय म्हणायचं? शिंदेंनी खंबीर भूमिका घ्यावी असं त्यांना वाटते, त्यांच्या सहकार्यांना, आणि ते घेत नाही असाच त्याचा अर्थ आहे आणि नाराज आहेत हे आमदार. दुसरी गोष्ट अशी आहे की हे तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आणि भाजपने हे सगळा घोळ घातला ना, भाजपने सतत ढवळाढवळ केली तिकीट देताना, उमेदवार देताना. आता शिंदे सेनेचे उमेदवार आम्ही ठरवू असं शिंदे सेनेचं म्हणणं आहे, पण त्यामध्ये भाजपने नाक घातलं, नाक खुपसलं. दुसरी गोष्ट म्हणजे शिंदे सेनेने शिंदे सेनेचे आमदार म्हणतायत, खासदार म्हणतायत की आमचे पंधरा आम्ही पंधरा जागा लढवल्या, सात आल्या, आणि भाजपने किती जागा लढवल्या? भाजपने अठ्ठावीस जागा लढवून फक्त नऊच ठिकाणी त्यांना यश मिळालं. म्हणजे भाजपपेक्षा आमचं यश जास्त आहे असं ते सांगतायत. एक प्रकारे भाजपचीच कुरापत काढतायत ते, भाजपला डिवचतायत ते शिंदे गटाचे नेते. नंतर त्यांचं म्हणणं असं आहे की शिंदे गटाच्या काहीच जागा निवडून येणार नाही, म्हणजे दहा पे सुद्धा जागा निवडून येणार नाही अशा बातम्या मीडियामध्ये पेरण्यात येत होत्या. कुजबूज मोहीम चालवली जाते भाजपतर्फे असं शिंदे गटातलेच लोक म्हणतात. ही कुजबूज मोहीम करण्यामध्ये संघ भाजपचा तर हातखंडा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून, स्वातंत्र्यापासूनच हा सगळा हे सगळं माहिती आहे लोकांना की खोट्या अफवा, कंड्या पसरवणं, बदनामी करणं, चिखलफेक करणं. आणि आता हे मित्रपक्षांबाबतच हे करत असतील तर आता या शिंदे सेनेला हा साक्षात्कार झाला आहे की भाजपचे काय काय गुण आहेत हे आता यांना कळायला लागले. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणत होते की भाजप कशा प्रकारे आम्हाला सडवतंय, आम्हाला फसवतंय, आमचा अपमान करतंय, आम्हाला गंडवतंय, म्हणून आम्ही भाजपलाच लाथ मारतोय असं उद्धव ठाकरे म्हणाले. आता यांना हळूहळू या गोष्टी कळायला लागल्यात असं दिसतंय. नंतर एकनाथ शिंदेना म्हणे दक्षिण मुंबईत म्हणजे जिथे अरविंद सावंत जिंकून आले तिथे त्यांना मिलिंद देवरा, जे मिलिंद देवरांनी त्यांनी आपल्याकडे घेतले एकनाथ शिंदेंनी, हे मिलिंद देवरा हे अत्यंत संधी साधू नेता आहे आणि निवडून आल्यावरती काहीही मतदारसंघामधली कामच केली नाहीत त्यांनी. सामान्य माणसांशी त्यांचा काहीच संबंध नाही. बड्या बड्या उद्योगपतींच्या वर्तुळामध्ये पार्टी सर्कलमध्ये मिरवायचं एवढंच ज्यांचं काम आहे. त्या मिलिंद देवरांच्याबद्दल आग्रही होते एकनाथ शिंदे. भाजपचं म्हणणं होतं नाही तिथे मराठी मराठी पाहिजे कोणी, नाहीतर निवडून येऊ शकणार नाही. आणि शिंदेंचं तिथे सूचना काही मान्य झाली नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता अजून एक गोष्ट की श्रीरंग बारणे जे मावळमध्ये शिवसेनेचे खासदार निवडून आले ते त्यांनी अगोदर मी निकाल लागण्यापूर्वीच मला वाटतं त्यांनी आरोप केला होता की अजितदादांच्या पक्षाने आम्हाला काही मदत केली नाही कार्यकर्त्यांनी. अजितदादांनी अजितदादांनी मदत केली असेल आणि त्यांच्यावरती त्यांचा काही आक्षेप नव्हता, पण कार्यकर्त्यांनी आम्हाला काही मदत केली नाही असं ते म्हणाले. आणि मग अमोल मिटकरी काय म्हणाले की बारामतीमध्ये संघ आणि भाजपने आम्हाला काहीच मदत केली नाही म्हणजे अजितदादांना, आणि म्हणून सुनेत्राताईंचा प पराभव झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आता बघा, नंतर मी तुम्हाला जळगावची गोष्ट सांगितली. आता ताजी गोष्ट म्हणजे रावसाहेब दानवे हे पराभूत झाले जालन्याला आणि रावसाहेब दानवे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, केंद्रीय मंत्री, इतका सिनियर नेता, अनेकदा लोकसभेवरती त्याच्यापूर्वी विधानसभेवरती निवडून आलेले, त्यांचा दारुण पराभव झाला. आणि अब्दुल सत्तार जे शिंदे सेनेचे मंत्री आहेत, आमदार मंत्री आहेत जे, त्या Shinde सेनेच्या त्या मंत्र्यांनी काय केलं बघा, त्यांनी काहीही मदत दानवेंना केली नाही आणि उलट दानवेंचा पराभव झाल्यानंतर ते काय म्हणाले, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, असं अब्दुल सत्तार म्हणाले.
Taken in less than a minute. The Foreign Secretary. Taken in less than a minute. The Foreign Secretary wants new talk.
आणि इवन शिंदे सेनेत जाऊन उद्धव ठाकरेंना दगा देऊन, आधी काँग्रेसमधनं काँग्रेसमधनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तिथे मंत्रिपद भोगून मग त्यांच्याशी गद्दारी करून शिंदे सेनेत गेले. आणि आता अब्दुल सत्तार म्हणतात की शिंदे सेनेत सुद्धा माझी टेम्पररीच अरेंजमेंट आहे सगळी म्हणून. म्हणजे आता त्यांना काँग्रेसमध्ये जायचं आहे का मला माहीत नाही, असं लोक बोलत आहेत. आणि वर पुन्हा ते असं म्हणतात की जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, म्हणजे रावसाहेब दानवेंनी जणू वाईट कर्म केले म्हणून त्यांना शिक्षा झालेली आहे. त्यांनी काहीही रावसाहेब दानवेंना मदत क न करता उलट त्यांच्या विरोधात कारवाई केल्या असा भाजपच्या लोकांचं मत आहे.
महायुतीमध्ये काय काय चाललंय बघा. आणि सिल्लोडचे भाजप शहराध्यक्ष कमलेश कटारिया यांनी म्हटलं की महायुतीच्या विरोधात आणि आमचा भाजपचा उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या विरोधात कारवाई करणाऱ्या अब्दुल सत्तार यांना हाकला, मंत्रिमंडळ मंत्रिपदावरनं बाहेर काढा, हाकलून द्या त्यांना, असं ते म्हणतायत कमलेश कटारिया. म्हणजे बघा, नंतर सर्वेचं भूत डोक्यावरनं उतरवा असं संजय शिरसाट म्हणतायत. नंतर काय म्हणतायत बघा की कोणीतरी म्हटलं की भावना गवळी ज्यांना आधी शि उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून शिंदे सेनेत गेल्या, त्यांचं तिकीट कापण्यात आलं, पण त्यापूर्वी त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना राखी बांधली होती त्यांनी, आणि एवढी राखी बांधून त्यांना रिटर्न गिफ्ट काय मिळाली, त्यांचं तिकीटच कापलं भाजपने. याच्याबद्दल सुद्धा लोक बोलतायत, त्यांचेच लोक, म्हणजे त्यांच्याच महायुतीतले लोक बोलतायत. आता म्हणजे बघा, अजितदादांचा गट विरुद्ध शिंदेसेना, शिंदेसेना आणि अजितदादा गट यांच्यामध्ये खूप अतिशय क कडवटपणा, कटुता आहे. मग यांना घेतलंच का मुळात असं शिंदे गटातल्या लोकांना वाटतंय. काय गरज होती अजितदादांबरोबर घेण्यामध्ये, त्यांच्यामुळे आमच्या आमची काही पदं अडलेली आहेत, महामंडळाची आमची नेमणुका झाल्या असत्या, आम्हाला मंत्रिपद मिळालं असतं, पण यांनीच अडवले जागा आणि पुन्हा यांच्यामुळे आमची बदनामी आणखीन होती आहे, काही गरज नव्हती त्यांची, असं शिंदे सेनेला वाटतं. आता छगन भुजबळ काय म्हणाले बघा, छगन भुजबळ यांना लोकसभेचं तिकीट त्यांचं भाजपने आयतं सांग देतो म्हणून सांगून कापलं. मग राज्यसभा हवी होती त्यांना छगन भुजबळांना, तीही नाही मिळाली आणि ती सुनेत्राताईंना मिळाली. आता शिवाय सारख्या रोज काही ना काही स्टेटमेंट्स त्यांची छगन भुजबळांची नाराजीची, त्यांच्या मनातल्या अस्वस्थतेची, हे ऐकून संजय शिरसाट म्हणाले काय त्यांना हवंय तर सांगा एकदा, देऊन टाका त्यांना एकदा काय ते छगन भुजबळांचं काय चाललंय यांचं सारखं. म्हणजे बघा, संजय शिरसाट छगन भुजबळ या एका ज्येष्ठ नेत्याबद्दल काय म्हणाले होते. एवढंच नव्हे तर छगन भुजबळ जेव्हा मनोज जरांगेंच्या विरोधात थेटपणे काही बोलत होते तेव्हा शंभूराज देसाई जे शिंदे सेनेचे मंत्री आहेत ते काय म्हणाले की जाहीरपणे काय बोलता तुम्ही, मंत्री मंत्री आहेत ना तुम्ही, मंत्रिमंडळाच्या बैठकीत बोला. म्हणजे शंभूराज देसाई हे सुद्धा छगन भुजबळांच्या विरोधात बोलले. हे किती महायुतीमध्ये एकमेकाच्या विरुद्ध गळे पकडतायत, शिव्या घालतात एकमेकाला, मागे एकमेकाच्या काड्या करतायत एकमेकाच्या विरुद्ध, काय काय चाललंय बघा. आता अजून एक सांगतो तुम्हाला, की बघा आता भाजपच्या तर्फे काय सांगतात लोक, त्यांचं म्हणणं असं आहे की <clears throat> भाजपचं काय म्हणणं आहे ज्येष्ठ नेत्यांचं, भाजप शिंदे गट आणि अजित पवार गट ही महायुती आहे. भाजपची पारंपरिक मतं मित्रपक्षांकडे मोठ्या प्रमाणात स ट्रान्सफर झाली, हस्तांतरित झालीत. आम्ही सगळी मतं दिलेली आहेत. ज्या ठिकाणी शि अजितदादांचा उमेदवार आहे, शिंदे गटाचा उमेदवार आहे, तिथे आम्ही भाजपनी भाजपच्या मतदारांची मतं त्यांना ट्रान्सफर झालेली आहेत. पण या शिंदे गटाने आणि अजितदादा गटाची मतं आमच्याकडे ट्रान्सफर झाली नाही, मग आम्हाला काय फायदा, असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यांनी उदाहरणं दिली आहेत भाजपने. बघा, हातकणंगलेमध्ये शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने तेरा हजार मतांनी जिंकले. त्यांच्या विजयामध्ये भाजपचा बालेकिल्ला कुठे, इचलकरंजी, तिथे पंचेचाळीस हजाराचं लीड मिळालं. बुलढाण्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या विजयात कोण, संजय कुटे आणि आकाश फुंडकर हे भाजपचे आमदार आहेत, त्यांनी त्यांना आघाडी मिळवून दिली. मावळमध्ये श्रीरंग बारणे एवढं अजितदादा गटाच्या विरुद्ध बोंबाबोंब त्यांनी केली, पण तिथे त्यांचा विजय झाला. आणि त्या कशामुळे झाला विजय, तर पनवेल आणि चिंचवड या दोन विधानसभा मतदारसंघामधून भाजप, तिथे आमचे आमदार, तिथे आम्ही त्यांना आघ आघाडी मिळवून दिली असं भाजप म्हणतोय. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे यांचा विजय झाला, कारण संभाजीनगरमध्ये शिंदेच्या सेनेची यंत्रणाच काही नव्हती पक्षाची, पूर्णपणे सगळं सैरभैर झालेलं होतं. तिथे भाजपच्या स्थानिक नेत्यांनी संदीपान यांच्यासाठी काम केलं म्हणून ते विजय झालं, असा दावा भाजपचा आहे. वायव्य मुंबईत रवींद्र वायकर त्यांनी कसा विजय मिळाला माहिती आहे, अठ्ठेचाळीस मतांनी, हे तुम्हाला माहिती आहे. आता तिथे काय काय उपद्व्याप त्या त्यांनी केले ते आता काय कोर्टामध्ये पुढे येईल. पण जोगेश्वरी मतदारसंघ जिथले ते आमदार आहेत मूळ वायकर, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे तुफान आरोप आहे आणि आता ते एकदम पवित्र झालेत महायुतीत आल्यामुळे. ठाकरे गटात असता असेपर्यंत ते भ्रष्ट भ्रष्ट होते, आता स्वच्छ झालेले आहेत, ते पुण्यवान झालेले आहेत, रोज पूजा अर्चाच करतात असं लोकांचं आता भाजपच्या लोकांचं मत आहे. आता ते वायकर जे आहेत ते कोणामुळे विजयी झाले, त्यांच्या मतदारसंघात त्यांनाच मतं पडली नाहीत म्हणे भाजपचे लोक म्हणतात, डेटा सांग देतात, आकडेवारी देतात. पण आमदार अमित साटम आणि मुरजी पटेल या भाजपच्या दोन स्थानिक नेत्यांनी अंधेरीत त्यांना चांगल्या प्रकारे लीड मिळवून दिला म्हणून त्यांचा विजय झाला. श्रीकांत शिंदे शिंदेचं शिंदेचे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव त्यांना चांगलं मताधिक्य मिळालं. पण डोंबिवलीत रवींद्र चव्हाण आणि मनसेचे आमदार राजू पाटील यांनी त्यांच्यासाठी खूप काम केल्यामुळे त्यांचा विजय सोपा झाला. म्हणजे श्रीकांत शिंदे स्वतःच्या ताकदीवर इतका मोठा विजय मिळवू शकत नाही, त्या आमच्या ताकदीमुळे त्यांना एवढा विजय मिळाला असं भाजप म्हणताय. म्हणजे श्रीकांत शिंदेंना सुद्धा विजयाचा निर्भय आनंद मिळणार नाही अशी अशा प्रकारची मतं भाजपने व्यक्त केली. त्यांच्या विजयात आमचाच जास्त वाटा आहे सिंहाचा, असं त्यांचं म्हणणं आहे भाजपचं. हे लक्षात घ्या, श्रीकांत शिंदेने लक्षात घ्यावं. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार निवडून आणणं ही आमची जबाबदारी होती असं भाजपचे लोक म्हणतात. कारण जर शिंदे सेना जर कमकुवत झाली असती तर उद्धव ठाकरे यांची ताकद अर्थातच वाढली असती. त्यांच्या तुलनेत आहेच जास्त ताकद. मुंबईत उद्धव ठाकरे यांचंच चाललेलं आहे, मुंबई उद्धव ठाकरे यांचीच हे सिद्ध केले. शिवाय एकूण सात खासदार शिंद्यांचे आणि नऊ खासदार उद्धव ठाकरेंचे. मी अगोदरच्या व्हिडिओत काय सांगितलं होतं की उद्धव ठाकरे यांनी स्वबळावरती विजय मिळवला आहे, स्वतःच्या करिश्म्यावरती, आपल्या कर्तृत्वावरती विजय मिळवला आहे, मोदींचं नाव वापरून नाही. मोदींचं नाव इतके दिवस वापरत होते आणि त्यामुळेच सगळा विजय त्यांच्यामुळेच, मोदींमुळेच झाला असा भाजपचा दावा होता. आता स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्यात आणि तरी नऊ जागा शिंद्यांच्यापेक्षा जास्त मिळाल्यात असं मी तुम्हाला सांगत होतो. आणि शिंद्यांना जे विजय मिळाला तो त्यांच्याकडे सत्ता आहे, राज्यात केंद्रात भाजपची त्यांना ताकद मिळालेली आहे आणि भाजपाला त्यांना ताकद द्यायची आणि भाजपच्याच हातभार लागल्यामुळे भाजपच्याच बळावरती शिंद्यांची ताकद काहीही नाही आहे, केवळ भाजपच्या ताकदीमुळे ते निवडून त्यांचे खासदार सात आलेले, हे मी तुम्हाला वारंवार अगोदर सांगितलं होतं. आता भाजप तेच सांगतोय. म्हणजे शिंदे, एकनाथ शिंदे तुम्ही गमजा मारू नका, श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी गमजा मारू नये, आमच्यामुळेच तुम्ही विजयी झालेला आहात. मोदीसुद्धा म्हणाले होते की शिंद्यांना शिंद्यांच्याकडे किती आमदार आहेत, मी त्यांना केलं मुख्यमंत्री, आमची ताकद जास्त होती, आमच्यामुळे तुम्ही असे जागेवरती आहात, आमच्यामुळे तुम्हाला प्रतिष्ठा आहे, मीच बी बिग बॉस आहे फडणवीस सांगतायत. म्हणजे शिंद्यांनी लक्षात घ्यावं, म्हणजे हे मोदीजी फडणवीस एक प्रकारे अप्रत्यक्षपणे अपमानच करतायत तुमचा. बघ, एकनाथ शिंदेंना कुठलाही निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नाही आहे, आपले उमेदवार निवडण्याचं स्वातंत्र्य नव्हतं त्यांना, किती जागा त्यांना मिळव मिळाव्यात हे भाजपने ठरवलं, कोणते उमेदवार ते भाजपने ठरवायचे, आणि शिवाय विजय झाला तर तो आमच्यामुळेच झाला असं भाजपने म्हणायचा. शिंद्यांनी हे लक्षात घ्यावं की मोदींमुळेच तुम्हाला विजय मिळाला असं मी नाही, भाजप देखील म्हणतंय. म्हणजे तुमचा पाण उतारा भाजप करते. अजितदादा गटांच्यावरती संघ भाजपवाले आरोप करून त्यांची बदनामी करतायत भाजपवाले, आणि तरी ते महायुतीमध्ये आहेत. आणि पुन्हा म्हणतात की आम्ही छानपैकी आम्ही तिघंजण एकत्र आहोत, देवेंद्रजी, एकनाथ शिंदे आणि अजितदादा म्हणतात की आम्ही एकत्र आहोत, छानपैकी पाच तीन दोन खेळतोय आम्ही आणि तुम्ही काही काळजी करू नका. पण या महायुतीमध्ये अपमानित होऊन राहायचे की नाही हा त्यांचा प्रश्न आहे. पण प्रश्न असा आहे की ही महायुती ही तीन चाकी रिक्षा जी महाविकास आघाडी म्हणत होते ना, यांच्यात भांडणं सुरू आहेत, त्यांच्यात काहीही भांडणं झाली नव्हती. महाविकास आघाडी सरकार असताना यांच्यात भांडणं चालू आहेत. बघा काय त्यांचं चाललंय. नारायण राणे यांना तिकीट मिळण्यापूर्वी ते काय म्हणत होते की कोकणामध्ये या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आमचा आहे, बाकी कोणी ना खुपसू नये त्याच्यात. म्हणजे उदय सामंत, किरण सामंत यांनी एक शब्द काढू नये त्याच्याबद्दल, बडबड करू नये, दीपक केसरकरांनी बडबड करू नये काही, असं ते सांगत होते. आता राणेंच्या विजयानंतर तर राणेंचे एक चिरंजीव म्हणतायत की आता रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ म्हणजे रत्ना सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ आमचाच आहे, पण रत्नागिरी जो सामंतांचा मतदारसंघ आहे तो तोही आमचाच आहे म्हणतात ते, म्हणजे भाजपचा आहे, आमचा आहे. म्हणजे यांची काय किंमत राहिली बघा. भाजप ले लोक भाजपचे नेते काय किंमत ठेवतात शिंदे सेनेची बघा. आता अशा याच्यामध्ये पूर्ण स्वाभिमान खुंटीला बांधून जर राहायचं असेल तर राहावं, पण ही महायुती ही महायुती नाहीच आहे. एकमेकांचे गळे पकडतात हे आणि काहीही त्यांच्यामध्ये ज्याला म्हणतात की एकवाक्यता नाही आहे, एकजूट नाही आहे, रोजच्या रोज भांडणं होत आहेत. अशा वेळी लोकांनी विचार करावा की ही महायुती, या महायुतीच्या मागे मतदार हा विचार करावा, म्हणजे विचार करतील असं माझं म्हणणं आहे. मतदारांना स्वतःचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे. विधानसभा निवडणुकीत याचा महायुतीला नक्की फटका बसेल. आणि आजच दिसतंय की तीस जागा महाविकास आघाडीला आल्यामुळे एकशे ऐंशी मतदारसंघांवरती विधानसभा आज महाविकास आघाडीचं वर्चस्व आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे महायुती आता विकलांग झालेली आहे. महाविकास आघाडीला हिणवणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की तुमच्यात तुमची रिक्षा आहे. महाविकास आघाडीला रिक्षा म्हणून म्हटलं पण त्यांच्यात भांडणं झाली नाही. तुमची रिक्षा तीन चाकं तीन दिशेला चाललेली आहेत आणि ती उलटी पालटी होण्याची शक्यता लोकांना वाटते. आता तुम्हीच विचार विचार करा याचा. देवेंद्रजी, शिंदे साहेब आणि अजितदादा, तुम्ही विचार करा किती दिवस आपण एकत्र राहणार, कशा पद्धतीने एकत्र नांदणार, नाहीतर लोक विचार करतीलच. इथेच थांबतो. नमस्कार.